हाय फ्रेंड्स, टाकाऊ वस्तूपासून बनवा सोफा सेट या माझ्या भाग दोनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण एक पहिला भाग तर पाहिलाच आहे. आता या दुसऱ्या भागामध्ये आपण संपूर्ण सोफा सेट कंप्लीट कसा करायचा तो पाहूया. आणि तुम्ही म्हणत असाल की या याताही खूप फास्ट एकामागे एक व्हिडिओ टाकत आहेत, तर त्याचं कारण असं आहे की माझ्या मोबाईलमधून ना आपोआप व्हिडिओ डिलीट होतात आणि मग सगळी मेहनत वाया जाते. त्यामुळे मला व्हिडिओ बनवले की लगेच टाकावे लागतात. आणि मला जी जरी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मला नक्कीच सपोर्ट कराल. धन्यवाद. चला तर पाहूया भाग दोन. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की असे बाजूला लावण्यासाठी आपल्याला हे जाड असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी तीन तीन चार चार असे एकावर एक ठेवून चिटकून हे दोन भाग बनवून घेत आहे. आणि आता ह्या तयार भागावर मी फेविकॉल लावून आता आधीच मी इथं कॉटन यावर चिटकवला आहे आणि कपड्यामध्ये हा भाग असा अगदी व्यवस्थितपणे गुंडाळून घेत आहे. आणि याला आता आपण चांगल्या प्रकारे अगदी घट्ट धरून शिवून घ्यायचं आहे. कारण वरच्या बाजूचा आकार आहे ना तो अगदी परफेक्ट यायला पाहिजे. तर हे पहा असं बनला आहे हा भाग. आणि मी हा भाग आता इथे जोडत आहे. आपण ना समोरच्या जो बाजू असते ना तिथं बाजू एकदम परफेक्ट धरायला पाहिजे. थोडं शिल्लक जर झालं ते आपण मागच्या बाजूने कव्हर करू शकतो, पण समोरच्या बाजूने एकदम परफेक्ट असं धरून घ्यायचं आहे. हा भाग पण थोडा माझ्याकडून थोडा शिल्लक झाला आहे तर तो मी पाठीमागं फिट करते आणि समोरून एकदम बरोबर असं धरून मी हे शिवत आहे. हा भाग आपला जोडून झाला आहे. बघा समोर एकदम बरोबर बसला आहे आणि पाठीमागं थोडं शिल्लक झालं आहे ते आपण ॲडजस्ट करू शकतो शिवताना, थोडं मागं पुढं धरून हे थोडं जे शिल्लक आहे ना ते पाठीमागच्या बाजूने गुंडाळून घ्यायचं. आपण किती जरी माप घेतलं तरी थोडं कमी जास्त होतंच.
तर हे पहा, जो शिल्लक भाग आहे तो मी असा मुडपून तिथं फिट करून बसवत आहे. आणि लक्षात ठेवा, शेवटपर्यंत आपल्याला दोरा हा चार पदरीच असला पाहिजे, म्हणजे अगदी व्यवस्थितरित्या हे पॅक होतं. तर हा भाग आपला जोडून झाला आहे. बघा अगदी व्यवस्थित बसला आहे हा. याच प्रकारे मी हा दुसरा सुद्धा भाग इथं बसवून घेतला आहे. पाठीमागच्या बाजूने हे बसवून घेत आहे मी. आता हा आपला सोफा कंप्लीट झाला या ठिकाणी. आणि जिथे जोडले ना तिथे मी तुम्हाला लेस लावून दाखवते. खरं तर याची गरज नाही आहे, कारण आपण मॅचिंग दोरा वापरतो आणि जोडताना म्हणजे कुठेही कपड्याला झोळ येऊ देत नाही, त्यामुळे जोड जो आहे तो दिसत नाही. तरी पण तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही अशी लेस या ठिकाणी लावू शकता. आणि सोफ्याचा हा पाठीमागचा भाग जातो, त्यामुळे एवढं काही दिसत पण नाही, म्हणून हे ऑप्शनली आहे. तुम्हाला लावायचं तर लावा, नाहीतर नाही लावले तरी चालू शकतं. आणि अशा प्रकारे हा सोफा आपला कंप्लीट झाला आहे. आणि ही लेस लावून अशा प्रकारे तिन्ही बाजूनी छान फिनिशिंग आली आहे बघायला. आता आपण पुढचा टिपाय करणार आहोत. तर पहिल्यांदा जो आपण खालचा सोफ्याचा बेस केला होता ना त्याच प्रकारे हे करायचं आहे. फक्त इथं आता आपल्याला कॉटन वापरायचं नाही आहे. अशा प्रकारे कपड्यात आपल्याला हे फिट करून घ्यायचं आहे टिपायसाठी. जो आपण दुसरा भाग ठेवला होता ना तो ह्या कपड्यामध्ये आता आपण फिट करत आहोत. चांगलं घट्ट ब पकडून असं पॅक करून घ्यायचं आहे. आपला सोफ्याचा जो खालचा भाग आहे त्यामध्ये जर तु तुम्हाला असं खूप दोरे वगैरे वाटतं तर त्यालाही तुम्ही वरतून आणखीन असा कपडा लावून प्लेन करू शकता, पण तशी तर गरज नाही आहे. आता ही बाजूची जो कपडा आहे तो दोऱ्याने इथं मी फिट करते.
आणि चारी बाजूंनी परत असं शिवून घेते, म्हणजे कपडा कुठेही असं झोडीबिडी पडलेली दिसत नाही. तर हे चारी बाजूनी अशा प्रकारे आपल्याला अगदी बारीक ह्यानी शिलाई टीप मारून घ्यायची अशी. तर आपला हा पुढचा टिपा तयार झाला आहे. आता आपण बनवणार आहोत छोटे छोटे कुशन. तर त्यासाठी मी असे जाड कागदाची घडी घेतली, त्यावर कॉटन ठेवायचे, बरोबर चौकोनी असं ही कागदाची घडी घ्यायची आणि ह्या कपड्याचा जो काठ होता ना त्या किनारीमध्ये मी हा कुशन बनवते. हे असे दोन कुशन बनवायचे आहेत आपल्याला. अगदी व्यवस्थितरित्या गुंडाळून घ्यायचं आहे. असा समोरचा भाग येईल आपला आणि ह्याला दोऱ्याने मी शिवून घेते. यातसुद्धा आपण कॉटन घातले त्यामुळे बरोबर असं कुशनसारखं हे असा फुगीरपणा ह्याला येतो. असे दोन आपल्याला कुशन बनवून घ्यायचे आहेत आणि हा आपला सोफा सेट तयार झाला आहे. तर कसं वाटलं नक्की मला.